भारतीय राज्यघटना भाग दोन. बघा, आता भाग एक, मागील व्हिडिओमध्ये आपण भाग एक विषयी चर्चा केली होती. आता भाग दोन ट्रिक्सच्या माध्यमातून शिकणार, शब्द आहे दाखवणार, शिकवणार. बघा, भाग दोन काय म्हटलंय त्यांनी? नागरिकत्व कलम पाच ते अकरा पाठच झालं पाहिजे. बघा काय करायचंय, कलम पाच फक्त एक लक्षात ठेवा, घटनेचा अंमल होण्यापूर्वीचे नागरिकत्व, घटनेच्या अंमलबजावणी होण्यापूर्वीचे जे काही नागरिकत्व आहेत ते कलम पाच नुसार दिले जातील. इथून पुढे काय करायचंय, मुसाफिर आने वाले, हो बरोबर आहे ना, आने वाले, फिर मुसाफिर क्या जाने वाले, वाले जाने वाले आठ, उधरीच रहने वाले नऊ, उधरीच तोंड काळ करने वाले अकरा, सॉरी दहा, एका पुढे सर्व शून्य असतील आणि अकरा एक एक करून. मग काय आता बघा काय ते बघा, पाच पूर्वीचे म्हणजेच अंमल होण्यापूर्वीचे नागरिकत्व, सहा आनेवाले म्हणजे काय हो, पाकिस्तानामधून भारतात, जेव्हा भारत आणि पाकिस्तान विभक्त झाला त्यावेळी पाकिस्तानामधून बरेच लोक भारतात, आम्हाला भारतात राहायचे म्हणून आले, अशा लोकांना जे नागरिकत्व दिलं जाईल ते कलम सहा नुसार असेल, म्हणजेच आनेवाले. मग जानेवाले म्हणजे काय, सत्तेचाळीस नंतर बरेच लोक असे होते हे जे म्हणले आम्हाला पाकिस्तानात जायचे, मग भारतामधून पाकिस्तानामध्ये गेलेले लोक त्यांचं नागरिकत्व रद्द करण्यात येईल किंवा त्यानंतर ते नागरिक नसतील, हे कोणत्या कलमानुसार, सात नुसार. आठ नुसार काय, उदरीच रहने वाले म्हणजेच तुमचं एन आर आय, भारताबाहेर एखाद्या व्यक्तीला जर काय राहावं लागत असेल तर तो व्यक्ती, परंतु तो बाहेर जरी राहिला तरी इंडियन म्हणून राहील, अशा व्यक्तीला काय म्हणतात, non residential Indian N R I, कलम आठ नुसार त्याला नागरिकत्व बहाल केलेलं असेल. कलम नऊ उदरीच तोंड काळं करणेवाले म्हणजे काय, बाबांनी काय केलंय बघा, स्वइच्छेने दुसऱ्या देशाचे काय केलं, नागरिकत्व स्वीकारलं, म्हणजे आपल्या देशाचं नागरिकत्व नष्ट करण्यात आलं, म्हणून त्यांनी तोंड काळं केलं, म्हणून भा कलम नऊ नुसार ते नागरिकत्व रद्द होईल. बघा या कलमानुसार आपण असंही म्हणू शकतो, एखादा व्यक्ती भारताच्या बाहेर राहिला, त्याला तिकडे एखादी आवडली, त्याने तिकडे लग्न केलं, ऑटोमॅटिकली त्याला इकडचं नागरिकत्व रद्द करावं लागतं, कारण लग्न होईल त्या देशाचं नागरिकत्व त्याला प्राप्त करून घ्यावं लागतं. म्हणून कलम नऊ लक्षात ठेवा, उदरीस तोंड काळं करणेवाले. कलम दहा म्हणजे काय, एका पुढं सर्व शून्य असतील, कोणापुढं, संसदेपुढं. नागरिकत्वाबाबत ज्या काही तरतुदी संसद करेल त्यापुढे आपल्याला गपगुमान शांततेत राहावं लागेल, म्हणजेच एका पुढे सर्व शून्य असतील. कलम दहा संसदेला सर्व अधिकार नागरिकत्वाबाबत. कलम अकरा म्हणजे काय बघा, संसद एक एक करून तुमचं नागरिकत्व तुम्हाला नव्याने देऊ पण शकते, एक एक करून तुमचं नागरिकत्व काढूनही घेऊ शकते, कारण नागरिकत्व संपादन आणि समाप्ती याविषयीचे सर्व अधिकार कोणाला आहेत, संसदेला आहेत. अशाच पद्धतीने पुढचे भाग आम्ही शिकवणार, तुम्ही शिकायला येणार. भेटूया पुढच्या लेक्चरला. धन्यवाद.